धुळे जिल्ह्यात अधिकारी असावा तर असा, असे आता धुळेकर म्हणू लागले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अवैध व्यवसायांसह बोगस डॉक्टर, नागरिकांची फसवणूक करणाऱ्यांवर तर कारवाई केलीच. दरम्यान SP Dhiware यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री 12 ते 2च्या दरम्यान विशेष मोहीम राबवून प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीतील 10 हिस्ट्री शीटर्सची सराईत गुन्हेगार तपासणी करण्यात आली. या कारवाईचे धुळेकरांनी स्वागत केले आहे. याबरोबरच महत्त्वाच्या बंदोबस्ताला गैरहजर राहणारे आणि महामार्गावर वसुली करणाऱ्या पोलिसांवर देखील कारवाईचा बडगा उगारला आहे. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, ऑमलेट आणि सोडा कार्ट आणि दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्यांसह व अवैध गावठी हातभट्टी विकणाऱ्या एकूण 7 जणांवर कारवाई करण्यात आली. याबरोबरच नरडाणा व धुळे तालुका पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करत देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसेच थाळनेर पोलीस ठाणे हद्दीत गावठी हातभट्टीच्या दारू अड्ड्यावर छापा टाकत कारवाई करण्यात आली. यापुढे देखील सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, ऑमलेट व सोडा गाड्यांवर दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे व अवैध गावठी हातभट्टी विकणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.